आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. तुकाई देवी व निसर्गाच्या कुशीत वसलेले हॉटेल जय मल्हार एक परिपूर्ण हॉटेल. येथे येणारा प्रत्येकजण तृप्त होऊनच बाहेर पडतो. येथे शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय.
एक नंबर आहे. एक वेळ भेट द्यायला लागते जय मल्हारला.
क्वालिटी जर बघायची असली तर जय मल्हारला येऊन बघा एकदा, अवश्य भेट द्या.
कुरळप पोलिसांचा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच भयमुक्त वातावरणात गणेश उत्सव सण साजरा करता यावा याकरिता कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील कुरळप गावी दंगा काबू योजना रंगीत तालीम ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी घेण्यात आली. तसेच कुरळप मुख्य मार्गातून त्याचबरोबर येलूर, कुंडलवाडी, तांदूळवाडी, एडेनिपाणी, चिकुर्डे, आयतोडे खुर्द गावी गावांचे प्रमुख मार्गांवरून रूट मार्च घेण्यात आला. पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोनशे ऐंशी गणेशोत्सव मंडळांच्या बैठकी घेऊन त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. विसर्जनासाठी येणाऱ्या अडचणीत रस्ते, लाईट, गणेशोत्सव कार्यकर्त्यांच्या बैठका, ग्रामपंचायत बैठक सूचना केलेल्या आहेत, असे कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी सांगितले. सदर रूट मार्चमध्ये कुरळप पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, एकोणीस अंमलदार, सात होमगार्ड, दोन मोठी वाहने, चार दुचाकी वाहनांसह सामील झाले होते.